नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे मेडिकल कॉलेजपासून ब्रिज उतरल्यानंतर राईट साईडला आठशे स्क्वेअर फुटामध्ये तीन रूम पत्र्याचे असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. रेट अठ्ठावीस लाख रुपये आहे. ज्यांना खरेदी करायचं असताना लवकरात लवकर संपर्क करा. मेडिकल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आठशे स्क्वेअर फुटामध्ये तीन रूमचं घर विक्रीला आहे. समोरील बाजूला तुम्ही हॉल बघू शकता. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. तीन महिन्याकरिता आपली दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस असते. त्यामध्ये तुम्हाला जे आपल्याकडे व्हिडिओमध्ये प्रॉपर्टी अवेलेबल आहेत त्या पाहायला मिळू शकतात. मेन अंबेजोगाई रोडचा आपण ब्रिज उतरल्यानंतर तिथून एक पाचशे मीटर अंतरावरती आपल्याकडे हे घर विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना कोणाला घर खरेदी करायचं असेल, प्लॉटचे त्या ठिकाणी रेट चालू आहेत अडीच ते तीन हजार रुपये स्क्वेअर फूट. तर मित्रांनो, आणि हे तीन रूम आहेत बांधकाम झालेले आहे. आणि विशेष म्हणजे ग्रामीणमध्ये नळाचं कनेक्शन देखील अवेलेबल आहे. फक्त अठ्ठावीस लाख रुपयामध्ये तुम्हाला हे घर मिळणार आहे. लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला भेटा, जेणेकरून तुम्हाला हे घर खरेदी करता येऊ शकतं. समोरील बाजूला बघू शकताय टॉयलेट बाथरूमची व्यवस्था देखील आहे आणि नळाचे कनेक्शन आहे. त्यामुळे लवकरात लवकर.